महाराष्ट्र राज्य महाफास्ट पन्नास प्रश्न सामान्य ज्ञान हजार प्रश्न. आजचे व्हिडिओ आहेत पाचशे एकावन्न ते सहाशे प्रश्नाचे. आज पन्नास प्रश्न आहे, भाग बारावा आहे, दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस. चला तर चालू के करूया बारावा भाग. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सुरू करूया. पाचशे एकावन्न प्रश्न आहे, pollution under control P U C certificate या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? तर बरोबर उत्तर आहे सहा महिने. प्रश्न क्रमांक पाचशे बावन्न, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न क्रमांक पाचशे त्रेपन्न, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे उस्मानाबाद. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. प्रश्न क्रमांक पाचशे चौपन्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर बरोबर उत्तर आहे नर्मदा. नर्मदा ही नदी आहे. तर पाचशे पंचावन्न प्रश्न आहे, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला आहे? तर बरोबर उत्तर आहे रेवा. प्रश्न क्रमांक पाचशे छप्पन, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक पाचशे सत्तावन्न, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? तर बरोबर उत्तर आहे टंगस्टन ही धातूची वापरतात. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठावन्न, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर उत्तर आहे गांधारी हे नाव होते. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणसाठ, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? तर बरोबर उत्तर आहे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य आदी दिला जातो. प्रश्न क्रमांक पाचशे साठ, भारतात पोलीस स्मृतिदिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? त्याचं बरोबर उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक पाचशे एकसष्ट, डायबिटीज मधुमेह विकारांच्या व्यक्तींच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? त्याचं बरोबर उत्तर आहे शर्करा. प्रश्न क्रमांक पाचशे बासष्ट, खाण्याचा सोडा म्हणजे काय? तर सोडियम बायकार्बोनेट हे असतो खाण्याचा सोडा. प्रश्न क्रमांक पाचशे त्रेसष्ट, दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? तर बरोबर उत्तर आहे एन आय ए ही यंत्रणा आहे. प्रश्न क्रमांक पाचशे चौसष्ट, शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाचे लेखक कोण? तर बरोबर उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न क्रमांक पाचशे पासष्ट, मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? तर याचं बरोबर उत्तर आहे तेवीस जोड्या असतात. मित्रांनो, चॅनलवर सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पाचशे सहासष्टवा प्रश्न आहे, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? तर बरोबर आहे सातशे सेहेचाळीस वॅट.
प्रश्न क्रमांक पाचशे सदुसष्ट, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? आपल्या महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. पाचशे अडुसष्टवा प्रश्न आहे, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदीचा उगम पावतो? तर बरोबर उत्तर आहे गोदावरी. प्रश्न चांगले वाटलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाचशे एकोणसत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? तर बरोबर उत्तर आहे परिवलन हे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचशे सत्तर, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापना केलेली आहे? तर बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पाचशे एकाहत्तर, एकोणीसशे छप्पनच्या भाषेवर प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतातील सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आलेली आहे? चौदा आणि सहा. प्रश्न क्रमांक पाचशे बहात्तर, सप्टेंबर दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय रज संघराज्यात विलीन करण्यात आलेले आहे? Operation polo. प्रश्न क्रमांक पाचशे त्र्याहत्तर, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यात ओळखले जातो? बरोबर उत्तर आहे यवतमाळ. प्रश्न क्रमांक पाचशे चौऱ्याहत्तर, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर बरोबर उत्तर आहे शेकरू. मित्रांनो, हजार प्रश्नाची सिरीज पाहत आहोत, बारावा भाग आहे, सहाशे प्रश्न आज कंप्लीट होतात. पाचशे पंच्याहत्तरवा प्रश्न आहे, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे उभारण्यात आलेला आहे? तर बरोबर उत्तर आहे तारापूर. प्रश्न क्रमांक पाचशे शहात्तर, who were the Shudra Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला? तर बरोबर उत्तर आहे डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेला आहे शूद्राज. पाचशे सत्याहत्तरवा प्रश्न आहे, रक्तक्षय म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे हिमोग्लोबिन कमी होणे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाचशे अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर बरोबर उत्तर आहे सेनापती बापट यांनी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणऐंशी, अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? तर बरोबर उत्तर आहे काबूल. प्रश्न क्रमांक पाचशे ऐंशीवा आहे, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? बरोबर उत्तर आहे बारा. प्रश्न क्रमांक पाचशे एक्क्याऐंशी, खालीलपैकी कोणती कोरोनासाठी लस नाही? तर बरोबर उत्तर आहे टिटॅनस ही कोरोनासाठी लस नाही आहे. प्रश्न क्रमांक पाचशे ब्याऐंशी, भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचशे त्र्याऐंशी, शरीराच्या सर्व भागातील रक्त र हृदयाकडे वाहून अस आणणाऱ्या रक्तवाहिनीला काय म्हणतात? तर बरोबर उत्तर आहे शिरा हे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचशे चौऱ्याऐंशी, चिकनगुनिया होण्यासाठी खालीलपैकी कोणते कारणीभूत आहे? तर एडिस इजिप्टास हे चिकनगुनियासाठी आहेत कारणीभूत. पाचशे पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळीत आहे? तर बरोबर उत्तर आहे ए बी.
प्रश्न क्रमांक पाचशे शहाऐंशी, तीस जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? तर बरोबर उत्तर आहे हुतात्मा दिन. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि एक लाईक करा, सबस्क्राईब करा. पाचशे सत्त्याऐंशीवा प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर बरोबर उत्तर आहे म्हैसमाळ. पाचशे अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न आहे, महाराष्ट्राला येथून एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर बरोबर उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणनव्वद, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? तर उत्तर आहे लॉर्ड रिपन यांना म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्थानाचा जनक. प्रश्न क्रमांक पाचशे नव्वद, भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? तर बरोबर उत्तर आहे खानदेश. प्रश्न क्रमांक पाचशे एक्क्याण्णव, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? तर बरोबर उत्तर आहे राज्यपाल. पाचशे ब्याण्णव प्रश्न आहे, ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? तर बरोबर उत्तर आहे मेद. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हजार प्रश्न सिरीज पाहत आहोत. प्रश्न क्रमांक पाचशे त्र्याण्णव, भारताची मध्यवर्ती बँक कोणती? भारताची मध्यवर्ती बँक आहे आर बी आय, आपली मेन बँक पूर्ण भारताची. पाचशे चौऱ्याण्णव प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर बरोबर उत्तर आहे सरन्यायाधीश हे देतात राष्ट्रपतींना. पाचशे पंच्याण्णव प्रश्न आहे, सतीश धवन स्पेस सेंटर कुठे आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचशे शहाण्णव, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? आपण जे तंबाखू असते त्याच्यामध्ये निकोटीन हे विषारी द्रव्य असतं. प्रश्न क्रमांक पाचशे सत्त्याण्णव, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कुठे भरतो? तर बरोबर उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठ्याण्णव, ग्रे हाऊंडस हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? तर बरोबर उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक पाचशे नव्याण्णव, भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? तर ते उपराष्ट्रपती यांना देतात. शेवटचा प्रश्न आहे सहावा, पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? तर बरोबर उत्तर आहे तीनशे पासष्ट दिवस. तर आजचे सहाशे प्रश्न आपले संपलेले आहेत. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि basic education marathi आपले चॅनल आहे. तर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. सर्व प्रश्न गुगलवरून घेतले आहेत, त्यामुळे काही चुकून चूक झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलचे नाव आहे basic education marathi, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं, आपल्या घरासमोर एक झाड नक्की लावा मित्रांनो. आणि रोज आपण पन्नास प्रश्न घेत आहोत, तर टोटल आपले प्रश्न आहे एक हजार प्रश्नाची सिरीज आहे सामान्य ज्ञान परीक्षेची. कोणत्याही परीक्षा.